तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
कृषीप्रधान म्हणून गणल्या जाणाऱ्या आपल्या देशात शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळत नाही, तर दुसरीकडे वारंवार होणाऱ्या अवकाळी पावसाने बळीराजा हवालदिल झाला आहे. झालेला खर्च आणि आलेले पीक याचा कोणताही ताळमेळ न लागल्याने देशात आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. अशातच सध्या केळी पिकाला आवश्यक तो भाव मिळत नसल्याने अनेक केळी उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. अशातच बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथील शारदा कोकाटे या महिला शेतकऱ्यांनी केळीला भाव मिळत नसल्याने आपल्या 3 एकर शेतातील उभे केळीचं पीक कापून टाकले. सध्या केळीच्या मालाला भाव नसल्याने व्यापारी वर्ग सुद्धा मनमानी करून शेतकऱ्यांची थट्टा करीत आहे. केळीच्या अशा प्रकारे भावाने शेतकऱ्यांच्या लागवड व इतर खर्चाचा कोणताही ताळमेळ लागत नसल्याने कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांनी शेती करावी की नाही याचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. प्रशासनही याकडे लक्ष द्यायला तयार नसल्याने हवालदिल झालेला शेतकरी आपल्या शेतातील उभे केळीचं पीक उद्ध्वस्त करत असल्याचं वास्तव्य या निमित्ताने समोर आले आहे. MCN news Marathi करिता प्रतिनिधी श्रीकृष्ण सानिशे बाबर, पळशी सुपो.
शारदा विलास कोकाटे, राहणार पळशी सुपो, तालुका जळगाव जामोद. इथे माझी 3 एकर केळी आहे आणि भाव नसल्यामुळे ही केळी काढून टाकायला लागली. आणि बेपारी येतात, बेपारी 200 रुपये 250 रुपये क्विंटलनं मागतात. आम्हाला खर्च 3-3.5 लाख रुपये लागलेला आहे एकरी आणि हे या भावात परवडत नाही. कर्ज खूप झालेलं आहे या केळीमुळे. पूर्ण मेहनत करूनही आम्हाला योग्य भाव किंवा हे मिळत नाही त्यामधून. तर सरकारने यावर काहीतरी विचार करा, आम्हाला काहीतरी मदत करावी. यामधून खूप मागे आलेला आहे आम्ही या कर्जामुळे, आर्थिक अडचणी आणि भाव नसल्यामुळे ही केळी काढून टाकावं लागत आहे. पूर्ण या केळीमध्ये एकही म्हणजे माल झालेला आहे पण व्यापारी येत नाही. आले तरी खूप टाकून भाव मागतात, 200-250 रुपये क्विंटलनी भाव मागतात. हे आम्हाला परवडत नाही या भावामध्ये, तर हे आम्ही काढून टाकत आहे. याकडे सरकारने जरा लक्ष द्यावं.
आज मी केळी शेतकरी आहो. केळीच्या बगीचा 5000 खोड आहे, पण जेवढा लागवडीला पैसा लागला त्याच्या निम्मी पैसा आमचा केळीवाल्याचा जमा झाला नाही. शासनाचं अतोनात आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि हे जे आज आमचं नुकसान होऊन राहिलं किंवा व्यापारी आमची लूट करत आहे, याकडे शासनानं लक्ष द्यायला पाहिजे. पण शासन लक्ष देत नसल्यामुळे इथले सर्व शेतकरी खूप नाराज आहेत. यावर्षीचे केळीचे बगीचे लागणार होते ते पूर्ण कॅन्सल केले, तरी पण आज या भावामुळे आज 200 रुपये व्यापारी केळीचे भाव सांगून राहिला, तरी पण यायला तयार नाही. एवढे कठीण हाल शेतकऱ्याचे असल्यावरही शासन दुर्लक्ष करत आहे केळी शेतकऱ्याकडे.
आणि सरकारनं, शासनानं इकडे लक्ष द्यावं अशी सर्व शेतकऱ्याची इच्छा आहे. आणि आज जे शेतकऱ्यावर शेतीवर जे कर्ज आहे, क्रॉप लोन आहे, याच्या इकडेही सरकार कांडाय करत असून शेतकऱ्यासाठी कर्जमाफी हे झालीच पाहिजे, हे सर्व शेतकऱ्यांची इच्छा असून, नाहीतर सरकारला काय दाखवायचं आहे तो हा शेतकरी दाखवून देईल.